कल्पना करा, तुमच्या औषधाच्या किमती दुप्पट झाल्या तर? अमेरिकेच्या नव्या निर्णयामुळे असंच काहीसं भारतीय फार्मा कंपन्यांसोबत घडणार आहे. नवीन टॅरिफ काय आहे? अमेरिकेचे राष्ट्रपती यांनी जाहीर केलं आहे की एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून ब्रँडेड आणि पेटंटेड फार्मास्युटिकल्स आयात वस्तूंवर शंभर टक्के टॅरिफ लागेल. मात्र एक अट आहे, जर कंपनी वेळेत अमेरिकामध्ये ड्रग मॅन्युफॅक्चरिंग प्लांट बांधत असेल तर ती टॅरिफपासून मुक्ती मिळू शकते. या निर्णयामुळे परदेशातून येणाऱ्या ब्रँडेड औषधांच्या किमती दुप्पट होऊ शकतात. म्हणजे ज्या औषधांचा भाव दहा डॉलर होता तो आता थेट वीस डॉलर होईल. या निर्णयाचा सर्वात मोठा फटका Sun Pharma, Doctor Reddy's, Cipla, Lupin यासारख्या कंपन्यांवर बसू शकतो, कारण यू एस हा त्यांचा मुख्य बाजार आहे. त्यामुळे अल्पावधीत शेअर्स घसरू शकतात आणि गुंतवणूकदार घाबरून विक्रीही करू शकतात. तुमचं काय मत आहे? अशा परिस्थितीत फार्मा शेअर्समध्ये बाय करावं का वेट करावं? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, गुंतवणूकदारांनी फार्मा सेक्टर्समध्ये पुढची पावलं उचलण्यापूर्वी बातम्या आणि धोरणात्मक बदल नीट लक्षात ठेवायला हवेत. असे ताजे अपडेट्स तुम्हाला हवे असतील तर stocksakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.